नाट्यरसिकांनो नमस्कार. चलो घोसरी नांदगाव, चलो घोसरी नांदगाव, चलो घोसरी नांदगाव. जय रंगदेवता प्रसन्न. रंगदेवतेला मानाचा मुजरा करून नाट्यरसिकांच्या सेवेत सविनय सादर करीत आहोत खास स्वर्गीय संदीप भाऊ नारायण भोगावार यांच्या स्मृती प्रित्यर्थ मौजा घोसरी नांदगाव येथे युवा शक्ती सामाजिक मित्र मंडळ घोसरी नांदगाव यांच्या सौजन्याने एकाच तिकिटात दोन प्रयोग बघायला विसरू नका. लय भारी लावणी अँड डान्स ग्रुप नागपूर वडसा प्रस्तुत सदाबहार आणि दिलखेच नृत्याचा अनमोल नजराणा. आणि यासोबतच बघायला विसरू नका धनंजय स्मृती रंगभूमी वडसा प्रस्तुत नितीन प्रशांत नाकाडे निर्मित, चंदू नैताम लिखित आणि घनश्याम उपरीकर दिग्दर्शित संपूर्ण झाडीपट्टीत सुपरहिट ठरलेलं एक दर्जेदार, हृदयस्पर्शी आणि विनोदाने बहरलेलं 3 अंकी मराठी नाटक संगीत Tuch Majhi Soubhagyawati, Tuch Majhi Soubhagyawati, Tuch Majhi Soubhagyawati.
सजनी तुझ्याच साठी हे गीत आले ओठी, सजनी तुझ्याच साठी हे गीत आले ओठी. दे हात माझ्या हाती, दे हात माझ्या हाती, सोडू नकोस प्रीती, सजनी तुझ्याच साठी हे गीत आले ओठी, सजनी तुझ्याच साठी हे गीत आले ओठी.
चला नाट्यरसिक बंधू आणि भगिनींनो, लक्षात असू द्या, एकाच तिकिटात दोन प्रयोग बघायला विसरू नका. मौजा घोसरी नांदगाव येथील आठवडी बैल बाजार श्री प्रभाकर पाटील अंधेकीवार यांच्या भव्य आवारात बंद शामियानात सोमवार दिनांक 2 डिसेंबर 2024 ला रात्रो ठीक 7:30 वाजता लयभारी लावणी अँड डान्स ग्रुप नागपूर वडसा प्रस्तुत सदाबहार आणि दिलखेच नृत्याचा अनमोल नजराणा. आणि त्यानंतर लगेच रात्रो ठीक 10 वाजता बघायला विसरू नका धनंजय स्मृती रंगभूमी वडसा प्रस्तुत संपूर्ण झाडीपट्टीत सुपरहिट ठरलेलं एक दर्जेदार, हृदयस्पर्शी आणि विनोदाने बहरलेलं 3 अंकी मराठी नाटक संगीत Tuch Majhi Soubhagyawati, Tuch Majhi Soubhagyawati, Tuch Majhi Soubhagyawati.
कसं सांगू तुला साजनी मी पुन्हा, कस काही कळेना मला. तू ये ना मिठीत ये ना, तू ये ना मिठीत ये ना, निरखून पाहू दे तुला, कस सांगू तुला साजनी मी पुन्हा, कस काही कळेना मला.
चला नाट्यरसिक बंधू आणि भगिनींनो, लक्षात असू द्या, एकाच तिकिटात 2 प्रयोग बघायला विसरू नका. लयभारी लावणी अँड डान्स आणि 3 अंकी मराठी नाटक संगीत Tuch Majhi Soubhagyawati. या नाटकातील कलावंत आहेत master Kirpal Sayam, master Dudhram Kawade, master Ghanshyam Uparikar, master Anand Nakade, master Shubham Hud, master Ratan Somware, master Sohan Shukla. या नाटकातील स्त्री कलावंत आहेत miss Karishma Meshram, miss Nayana Khobragade, miss Mayuri Dighore आणि मिस विद्या खुणे. या कसलेल्या नटसंचात बघायला विसरू नका. धनंजय स्मृती रंगभूमी वडसा प्रस्तुत संपूर्ण झाडीपट्टीत सुपरहिट ठरलेलं एक दर्जेदार, हृदयस्पर्शी आणि विनोदाने बहरलेलं 3 अंकी मराठी नाटक संगीत Tuch Majhi Soubhagyawati, Tuch Majhi Soubhagyawati, Tuch Majhi Soubhagyawati.
प्रीत तुझी माझी सखे कशी ग पुराणी, प्रीत तुझी माझी सखे कशी ग पुराणी, हृदयातून लपून बसली आपुली प्रीत गाणी ग, आपुली प्रीत गाणी. या पाखरा पाखरा, या पाखरा, या पाखरा.
चला नाट्यरसिक बंधू आणि भगिनींनो, लक्षात असू द्या, एकाच तिकिटात दोन प्रयोग बघायला विसरू नका. लय भारी लावणी अँड डान्स आणि तीन अंकी मराठी नाटक संगीत Tuch Majhi Soubhagyawati या नाटकाचे तिकीट दर आहेत खुर्ची 100 रुपये, ओठा 70 रुपये आणि स्त्रियांस व लहान मुलांकरिता फक्त 50 रुपये. तेव्हा या सुवर्ण संधीचा लाभ घ्या आणि एकाच तिकिटात दोन प्रयोग बघायला विसरू नका. लयभारी लावणी अँड डान्स ग्रुप नागपूर वडसा प्रस्तुत सदाबहार आणि दिलखेच नृत्याचा अनमोल नजराणा आणि धनंजय स्मृती रंगभूमी वडसा प्रस्तुत संपूर्ण झाडीपट्टीत सुपरहिट ठरलेलं एक दर्जेदार, हृदयस्पर्शी आणि विनोदाने बहरलेलं तीन अंकी मराठी नाटक संगीत Tuch Majhi Soubhagyawati, Tuch Majhi Soubhagyawati, Tuch Majhi Soubhagyawati.
काही सांगा सांगा हो पाहुणं, असं काही बघता तुम्ही माझं हेरू. हो काही सांगा सांगा हो पाहुणं, असं काही बघता तुम्ही माझं हेरू. मैफिलीत उधळूया रंग, मैफिलीत उधळूया रंग, करू इश्काची इश्काची बात, करू इश्काची इश्काची बात, करू इश्काची इश्काची बात.